नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अपघात कधीही, कुठेही, केव्हाही, कसाही होतो, पण काही गोष्टी असतात ना, त्या आपल्या चुकीमुळे होतात. मी कायम व्हिडिओमध्ये सांगतो, लेफ्टनी ओव्हरटेक कधीही करू नये. पुढचा जो व्हिडिओ आहे, लेफ्टनी ओव्हरटेक केला आणि त्याच्यात तो अपघात झाला. मन विचलित करणारी दृश्य आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझी हात जोडून विनंती आहे, टू व्हीलर टू व्हीलर लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप करू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. प्लीज पहिला हा व्हिडिओ बघा. अतिघाई, मला पुढं जायचं आहे ह्याची कधी कधी स्पर्धा लागली असते. बरं, एवढं घाई करून आपल्याला करायचं काय मला सांगा. काय करणार आहे आपण पुढे घाई करून? पाच दहा मिनिट लेट होईल पण काही होणार नाही. मी बोललो ना, अपघात कधीही होतो, पण अवजड वाहनाच्या बाजूने कधीच ओव्हरटेक करायचे नाही. त्याचं कारण मी सांगतो. रस्ता जिथे ती बाईकवाल्यांनी ना जिथे ओव्हरटेक केली, एक साधं सिंपल मी कारण सांगतो. तुम्ही जवान आहेत पण आवेगामध्ये तुम्ही निघून जाता. टू व्हीलरवाले ज्यांच्याकडे गाडी आहे टू व्हीलर, रस्त्याचा जिथं अंत होतो म्हणजे तेवढीच तो डांबरी रस्ता आहे, खाली तो कच्चा रस्ता आहे. ह्याच्या अगोदर मी पण व्हिडिओ टाकला होता. टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, ज्या वेळेला तुमची गाडी तिथे गेली का नाही, ती स्लिप झाली गाडी आणि त्याचा पुढचा टायर त्या कंटेनरच्या खाली आला, त्यामुळे तो फटका बसला आणि पाठचा माणूस आतमध्ये आला. पण स्लिप होण्याची कारण का, कधी कधी काय आहे, तुमचा कुठलाही टायर फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, तो कच्च्या रोडच्या खाली गेला की तुमची गाडी संतुलन बिघडलीच म्हणून समजा. त्यामुळे ना कधीही लेफ्टनी ओव्हरटेक कधीही करायचे नाही. त्याचं कारण, आणि अवजड वाहन असेल तर कधीच करू नये, अजिबात करू नये. काहीच भरोसा नाही, त्या ड्रायव्हरला अंदाज नसतो अवजड वाहनाचा, कळलं का? तो कधी त्यांनी सिग्नल दिलेला असतो लेफ्टचा आणि आपण सरळ निघतो टू व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला, आणि तीच मोठी आपली चूक नडते आपल्याला. घाई करू नका मित्रांनो, शांत गाडी चालवा. आपल्या घरी परिवार आहे, मुलं आहेत. टू व्हीलरवाल्याने खास करून घाई करू नका, कळलं का? जर तुम्ही आपली थोडीशी जबाबदारी पाळली तर नक्कीच असा अपघात ना अपघाताला आपण टाळू शकतो. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.